हो
हे मग स्टॉप करा, हे करायचे.
तुमच्या हातात धरल्यानं तसंच धरत्यात हो. युट्यूबच्या नादात कुठेतरी चालू.
चालू करतो, चालू झालं.
सो सोडायला नको पाहिजे तर तुम्ही सोडला उगाचच मगाशी.
आहे एक आहे त्याने.
हाय काय
पेटीत काढले असेल.
अंधार पडला कायच करायला हा अंधार पडला काहीच करायला येत नाही हो.
तकडं गेलाय बघा, तकडं आहे.
त्या हाताला धरून ओढून यायला नको काय खरं.
हो गेलं बाहेर, चाल, चाल, आला, गेला बाहेर, बाहेर, बाहेर आला.
हो का इकडे हो का ते हे ओळखला बरं झालं. आणि प- अण्णा परवा बी एवढी नाही, एवढी काय एवढी नव्हती.
नाही, एवढंच की.
आडवच धरून ना करा बघ उंच किती होतंय.
त्याला पायाला पिढा मारतोय, काय करत नाही की त्याला.
नाही किती फूट असेल हो हे? थांबा थांबा, मी जरा पैसे जरा तिकडे धरा त्याला. ह्याचं वय किती असेल?
हे तीन चार वर्ष.
मागं मळ्यात होतं ते बी एवढंच होतं खरं. हे आपल्या त्या ह्याच्यात अण्णा, हे अण्णा मळ्यात मागं होती ती. हे चावत नाही होय?
काय चाव वाढवलं उडायला नको चावासाठी.
फस फुस करते की हे बी
नर आहे.
नर आहे का हे?
तोड तोड.
खंड्या चौघ जण आहे.
ह्यात येतेच.
आता हे सोडणार कुठे?
फॉरेस्टला
काय जात जाता इथं सोडणार आणि आमच्यापाशी
काय सोडा म्हणजे सोडायचं, सोडा.
करू काय कट? थांबा थांबा थांबा.
पंजर घ्या तर.